जेवण झालं की सगळ्यांनाच काहीतरी गोड खायची इच्छा होते, म्हणून मी नेहमीच Churma ladoo घरात बनवते. पण ह्या वेळेचे Churma ladoo काहीतरी खास लागले, कारण मी ह्यावेळी जे पीठ वापरलं ते पुण्याहून चक्कीजामधून मागवलेलं होतं. अगदी पारंपरिक जात्यावर दळलेलं. चक्कीजामध्ये पारंपरिक पद्धतीने जात्यावर पीठ दळलं जातं, त्यामुळे पिठाला उष्णता लागत नाही आणि त्याची पोषण तत्व तशीच टिकून राहतात. हे पीठ चवदार आणि अगदी फ्रेश असतं. तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता आणि हे त्यांचं ताजं पीठ 24 तासाच्या आत तुमच्या घरी पोहोचवलं जातं. एकदा ट्राय करा आणि नक्कीच फरक जाणवेल. चक्कीजामध्ये अजून गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मल्टीग्रेन अशा वेगवेगळ्या प्रकारची ताजी पिठं अवेलेबल आहेत. चला आता लाडू बनवायचे ना. 2 कप गव्हाचं पीठ घ्या, अर्धी वाटी रवा घ्या, 2 चमचे तूप टाका आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्या. नंतर हळूहळू पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्या आणि त्याच्या मुठी बांधा आणि मुठी आपल्याला खरपूस होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आता थोडंसं थंड झालं की त्याचे लहान लहान तुकडे करून मिक्सरला बारीक वाटून घ्या. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप टाका आणि त्यामध्ये 1 वाटी गूळ घालून मंद आचेवर वितळवा आणि गॅस बंद करा. नंतर थोडेसे बदामाचे तुकडे टाका आणि वेलची पावडर टाकून गरम गूळ वाटलेला मिश्रणात ओता आणि हलक्या हाताने लगेच एकत्र करा आणि गरम असतानाच लाडू बांधायला घ्या. लाडू वळल्यावर वरतून त्याला थोडीशी खसखस लावून घ्या. दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण खमंगपणा येतो. तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा.